रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काल भरत गोगावलेंना एक आघाडीचा प्रस्ताव आपल्या समोर दिला, अशा पद्धतीची एक चर्चा सध्या माध्यमांमधून समोर येते आणि आज तुम्ही दोघं एकत्रित एका कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार अशी देखील माहिती मिळते.
एक असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे रायगड जिल्ह्यामध्ये कुठलाही प्रस्ताव शिवसेनेकडून आल्याचं माझ्या माहितीत नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी सांगितलं असेल तर त्यांना विचारलं तर त्यांच्याकडनं प्रश्नाचं उत्तर मिळेल. आज एक संध्याकाळला कार्यक्रम आहे की रायगड जिल्ह्यामध्ये दीर्घकाळ वेगवेगळ्या पक्षात पण सामाजिक कार्य करणारे श्री विजय खुळे यांचा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्ताने कार्यक्रम गोरेगावमधल्या सामाजिक संस्थांनी घेतलेला आहे. माझाही विजय खुळे यांचं गेले चाळीस वर्षाचे जवळकीचे संबंध आहेत. अनेक वेळा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं आहे. पण शेवटी एखाद्याचा पंच्याहत्तर वर्षे ज्याला पूर्ण होतात त्यावेळेला आपल्या संस्कृतीप्रमाणे जाणं, त्यांचं अभिष्टचिंतन करणं, त्यांचा कार्याचा गौरव करणं, त्यांना शुभेच्छा देणं या भावनेतून मी त्या ठिकाणी जाणार आहे.
आगामी काळात जर असा प्रस्ताव आला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विचार करेल का? कारण स्थानिक पातळीवरचे निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवर सोपवले.
आत्तापर्यंत आपल्या वाहिन्यांच्या मार्फत मी हेच ऐकत आलो की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे युती करणार नाहीत. काही अत्यंत खालच्या शब्दामध्ये अपशब्द बोलत जे आज वेगवेगळ्या वैज्ञानिक पदावरती आहेत अशांची वक्तव्य आपल्यामार्फतसुद्धा महाराष्ट्राने त्या ठिकाणी ऐकलेली आहेत. आता अशा वेळेला आमच्याजवळ बसण्याचा प्रस्ताव कसा, कधी, कशामुळे आला याच्यासाठी मी खूप अनभिज्ञ आहे आणि त्याच्यामुळे मी अनभिज्ञ असल्यामुळे माझ्यापेक्षा त्यांचा राजकीय अभ्यास कदाचित खूप दांडगा असू शकतो, त्याच्यामुळे ते त्यावरती प्रकाश टाकू शकतील.
अ, सर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात पक्षाची काय रणनीती आखण्यात आली आहे का? कारण की ब-
संबंध राज्यभरामध्ये पक्षाची रणनीती आखण्यात आली. आज मी आणि माझे सर्व प्रमुख सहकारी शिवाजीराव गर्जे, संजय खोडके, अनंत परांजपे, संजय तटकरे आम्ही सर्वजण बसून एक जिल्ह्याचं पार्लमेंटरी बोर्ड कशा पद्धतीने त्याची रचना करावी याची सक्तपणाची सूचना मी आज माझ्या या प्रमुख संघटनेच्या सहकार्याने दिले. येत्या तीन चार दिवसामध्ये संपर्कमंत्री किंवा पालकमंत्री हे जिल्ह्याच्या पार्लमेंटरी बोर्डाचे प्रमुख असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष हे त्याचे सदस्य सचिव असतील, जिल्ह्यांतील आमदार, माजी आमदार, माजी खासदार, कार्याध्यक्ष हे सुद्धा त्याच्यामध्ये असतील, महिला, युवक यांचे प्रतिनिधी असतील, ओ बी सी, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय सेल याचे जिल्ह्याचे अध्यक्ष त्याच्यामध्ये निमंत्रित असतील. अशा प्रकारची एक रचना करायचं आम्ही ठरवलं आहे. येत्या तीन चार दिवसामध्ये त्याच्या संदर्भातले आदेश स्पष्ट होतील. विशिष्ट कालावधीपर्यंत त्यांनी त्या बैठका घ्याव्यात आणि त्यानंतर मी स्वतःच दिवाळी संपल्याच्या नंतर संबंध जिल्हावार मुंबईमध्ये या प्रत्येक जिल्हानिहाय आम्ही या पार्लमेंटरी बोर्डासहित आढावा घेण्याचं काम सतत दोन दिवस करणार आहे.
मतदार नोंदणी
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं स्थानिक पातळीवरच्या जिल्हाध्यक्षांना निर्णय तुम्ही देताय का, ज्या पद्धतीने स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या संदर्भात? कारण की शिवसेनेकडनं, शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील स्थानिक स्तरावरती त्यांनी निर्णय घेण्याचे आदेश जे आहेत ते त्यांच्या कार्यकर्ता जिल्हाध्यक्षांना वगैरे देतात.
नाही, मी तसं दिल्याचं मी कुठे माझ्याकडे ऐकवत नाही. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की तीन पक्षाचे जे संपर्कमंत्री, पालकमंत्री असतील त्यांनी एकत्रितपणाने बसावं आणि त्याचा अहवाल समन्वय समितीपुढे द्यावा. त्यानंतरचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथरावजी एकत्रितपणाने बसून घेतील.
भाजप शिवसेना.
मी आता ऑफकोर्स मी सांगितलं ना मागे त्या दिवशी जी पत्रकार परिषद शंभूराज देसाईंच्या बैठकीच्या नंतर मी जी केली तीही सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, तिन्ही पक्षाचं कोण ना कोणतरी आहे, वे राहिलेल्या दोन पक्षाचे स संपर्कमंत्री आहेत, त्यांनी एकत्रितपणाने त्या जिल्ह्यातील प्रमुखांना घेऊन बसावं आणि या संदर्भातला युतीच्या बाबतीमध्ये जे काय मतं आहेत त्यांची ती जाणून घ्यावीत आणि समन्वय समितीच्या पुढे आणावीत. हा एक भाग. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी आता आपल्याला सूचित केलं की पार्लमेंटरी बोर्ड जिल्हा स्तरावरती स्थापन होईल, ते दोन चार दिवसातच होईल. ते झाल्याच्यानंतर त्यांच्याही बैठका होतील, त्यांचाही अहवाल स्वतंत्रपणाने पक्षाकडे येईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा ज्यावेळेला समन्वय समितीमध्ये आम्ही बसू त्यावेळेला त्याची मांडणी करता येईल. त्यापूर्वी पक्षाच्या कोर ग्रुपची एक बैठक होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, त्याच्यामध्ये सुद्धा या संदर्भातली चर्चा होईल.
सर, विरोधकांकडनं निवडणूक आयोगाची भेट घेतली जाते अधिकाऱ्यांची सातत्यानं. त्या विरोधकांचं म्हणणं आहे की बॅलेटवरती या निवडणुका घ्या, आता निवडणुका घेण्याची घाई करू नका, अशा पद्धतीचं मत जे आहे ते हे सगळे विरोधक जे आहेत ते मांडताना पाहायला मिळतात.
एक तर सात आठ वर्ष न निवडणुका झाल्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे आणि लोकशाहीच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते योग्य नाही. निवडणुका झाल्याच पाहिजेत. आता एक बाब अशी आहे की बॅलेट की आपण म्हणतो त्याप्रमाणे ई व्ही एम मशीन, आता ई व्ही एम मशीनच्या बाबतीमध्ये सुद्धा मुख्य निवडणूक आयोगाने, भारत देश केंद्रीय आयोगाने अनेक वेळेला विरोधकांना पत्र लिहिलेत किंवा त्याचं समोरासमोरसुद्धा प्रात्यक्षिक पाहिलं गेलेलं आहे. त्यावेळेला कोणाला त्या संदर्भातलं काही प्रूव्ह करता आलं नाही. जसं लोकसभेच्या वेळेला खोटं नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये इंडिया आघाडीला देशभरामध्ये यश मिळालं की संविधान रद्द होईल, अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षतेची भावना तयार करण्यामध्ये आलं, आदिवासी बांधवांनासुद्धा असं वाटलं की आपलं आरक्षण जाईल, याच्यामुळे खोटं नॅरेटिव्ह देशभरामध्ये जे काय त्यांनी प्रभावित केलं त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीला जरूर झाला. आताही अशाच पैचं नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न, सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांच्याकडनं त्या पद्धतीने होतो आहे. त्यापेक्षा निवडणुकीच्या रिंगणात जाऊया. आणि एक असं आहे की काहींनी ज्यांनी प्रत्यक्षात कधी निवडणुका लढवल्या नाहीत आणि ज्यांना बूथ लेवलचं मतदान कसं होतं त्यांना माहिती नाही, त्यांना टीका टिप्पणी करणं सोपं आहे. एक भाग असा आहे की आम्ही सगळेजण निवडणुका लढलोत. निवडणुका लढायच्या आधी आम्ही पोलिंग एजंटी म्हणून काम केलं आहे, स्लिपासुद्धा वाटल्यात आणि काउंटिंग एजंट म्हणून काम केले. त्या मतदार याद्या, त्याची छाननी, त्याच्यासाठी नेमलेला बी एल ओ, आज प्रत्येक राजकीय पक्षाचा बी एल ओ प्रत्येक मतदान केंद्रामध्ये अधिकृतरित्या निवडणूक आयोगाने नेमलेला आहे, तो त्याची छाननी करू शकतो. आणि किती मतदान खोटं झालं आहे की किंवा काय, किंवा मतदान होत असतानासुद्धा तुम्ही जर का बघितलं तर आपणही मतदान करत असाल अनेक वेळेला, तर तुमचं I D card ते पाहिलं जातं, त्या मतदार यादीवरती तुमचा फोटो काय तो टॅली केला जात असतो, तो जर काय झाला नाही तर तुम्हाला मतदानापासून थांबावं लागतं. ही सगळी ज्यावेळेला प्रक्रिया होते त्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांचे पोलिंग एजंट त्या मतदान केंद्रामध्ये बसलेले असतात. ही सगळी प्रक्रिया जे नेते दोन दिवस सगळे राजकीय पक्षाचे प्रमुख विरोधी पक्षाचे नेते निवडणूक आयोगांना भेटलेत, त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ केलेली आहे. पण आता नॅरेटिव्ह सेट करत असेल करू द्या.
सर तुम्ही
म्हणजे हे मागच्या दोन दिवसाचं केवळ नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता, कारण त्यांना पुरावे दिले आठशे आठशे लोक एका घरामध्ये आहेत, मात्र प्रत्यक्षात तिथं दिसत नाहीयेत.
एकशे अठ्ठ्याऐंशी
एपिक नंबर वेगवेगळे आहेत.
महाराष्ट्रातले हे पुरावे आहेत.
एक असा आहे की दोन बाब आहेत, पुरावे दिले असतील तर त्याची छाननी करावी आणि चुकीचे नोंदले गेले असतील तर कडक कारवाई करावी. पण मला जे ज्ञान आहे गेल्या चाळीस वर्षाचं, किंवा मी सत्याहत्तर साली पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला पोलिंग एजंट राहिलो होतो आंबेवाडी क्रमांक एकच्या पण मद ह्याच्यावरती, त्याला यादी तुमच्याकडे चार दिवस येते. इथेही तुम्हाला राजकीय पक्षाला पैसे भरून किंवा निवडणुका घोषित झाल्यावर प्रत्येक राजकीय पक्षाला मतदान केंद्र या यादी मिळत असते. तुम्ही अभ्यास करू शकता, मतदान होत असताना तुम्ही अटकाव करू शकता, पुरावा मागू शकता. हे सगळं काही लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये गेले वर्षानुवर्षे घडत आलं आहे. पण आता आम्ही त्याच्यामध्ये लक्षात देणार नसू किंवा आम्हाला माहिती आहे पण आम्ही <clears throat> तसाच आभास निर्माण करत असू तर त्यांचं त्यांना.
शरद पवार दुसऱ्या दिवशी त्यांनी येण्याचं टाळलेलं होतं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटायला. देवेंद्र फडणवीस म्हणतात की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात म्हणजे अभ्यासू नेते शरद पवारच आहेत. त्यांना कळालं की भेटून काही उपयोग होणार नाही, तथ्यहीन पद्धतीचे सत्य जे आहेत ते समोर मांड मांडतात ही लोक, त्यामुळे शरद पवारांनी बरोबर एक्झिट घेतली या सगळ्यामध्ये.
एक मी <clears throat> अत्यंत अभिमानपूर्वक नमूद करू इच्छितो की मा देशाच्या राजकारणातल्या सहा दशकातला माहितगार असलेले एकमेव नेते आहेत, त्यांचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, की ज्यांनी सत्तावन्न सालापासूनच्या निवडणुका पाहिल्या, जवळून अभ्यासला. ज्यावेळेला जिल्हा लोकल बोर्ड होतं त्याच्या निवडणुकासुद्धा त्यांनी त्यांच्या मातोश्रींच्या नावाने, त्या ठिकाणी आईंच्या नावाने अनुभवलेल्या आहेत. बासष्ट सालापासून ते सक्रिय राजकारणामध्ये आहेत. त्यामुळे दीर्घकाळ निवडणुकीचा अभ्यास असणारा देश पातळीवरचं ते एक नेतृत्व आहे. त्याच्यामुळे त्यांचा या विषयातला अभ्यास दांडगा आहे. आता पहिल्या दिवशी साहेब का होते, काल काय नव्हते, याबद्दल काय मी काय भाष्य करू इच्छित नाही.
सर, एक सवाल हिंदी में जानना चाहेंगे.
सर, एक वेगवेगळा प्रश्न. मुंबईत शिवसेना शिंदे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मुंबईत महापौर शिवसेनेचाच असणार, त्यामुळे आतापासूनच महायुतीमध्ये स्पर्धा सुरू झाली का, असा एक प्रश्न
शिवसेनेचा
नाही, मी काय अजून अशा पैसे काही बॅनर्स पाहिलेले नाही आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपापला बॅनर लावू शकतो, परंतु ज्यावेळेला युती म्हणून एखादी गोष्ट असते, एखाद्या निवडणुकीला आपण सामोरं जात असतो, त्यावेळेला अनेक गोष्टीचा विचार आपण नेहमी त्या ठिकाणी केला जात असतो.
विचारला जातो.
आता लावलेले बॅनर अतिउत्साहाने कार्यकर्त्यांनी लावलेत का कशामुळे लावलेत याचा एकदा माहिती मिळाल्यानंतर आपल्याला त्या संदर्भामध्ये बोलता येईल.
मनसेची महाविकास आघाडीमध्ये एंट्री.
धन्यवाद. की काहींनी ज्यांनी प्रत्यक्षात कधी निवडणुका लढवल्या नाहीत आणि ज्यांना बूथ लेवलचं मतदान कसं होतं त्यांना माहिती नाही, त्यांना टीका टिप्पणी करणं सोपं आहे. एक भाग असा आहे की आम्ही सगळेजण निवडणुका लढलोत. निवडणुका लढायच्या आधी आम्ही पोलिंग एजंटी म्हणून काम केलं आहे, स्लिपासुद्धा वाटल्यात आणि काउंटिंग एजंट म्हणून काम केले. त्या मतदार याद्या, त्याची छाननी, त्याच्यासाठी नेमलेला बी एल ओ, आज प्रत्येक राजकीय पक्षाचा बी एल ओ प्रत्येक मतदान केंद्रामध्ये अधिकृतरित्या निवडणूक आयोगाने नेमलेला आहे, तो त्याची छाननी करू शकतो आणि किती मतदान खोटं झालं की किंवा काय, किंवा मतदान होत असतानासुद्धा तुम्ही जर का बघितलं तर आपणही मतदान करत असाल अनेक वेळेला, तर तुमचं I D card ते पाहिलं जातं, त्या मतदार यादीवरती तुमचा फोटो काय तो टॅली केला जात असतो. तो जर काय झाला नाही तर तुम्हाला मतदानापासून थांबावं लागतं. ही सगळी ज्यावेळेला प्रक्रिया होते त्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांचे पोलिंग एजंट त्या मतदान केंद्रामध्ये बसलेले असतात. ही सगळी प्रक्रिया जे नेते दोन दिवस सगळे राजकीय पक्षाचे प्रमुख विरोधी पक्षाचे नेते निवडणूक आयोगांना भेटलेत, त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ केलेली आहे. पण आता नॅरेटिव्ह सेट करत असेल करू द्या.
सर, तुम्ही.
म्हणजे हे मागच्या दोन दिवसाचं केवळ नरेटिव्ह सेट करा.